हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आज तुम्हाला घोसाळ्याची कोरडी भाजी कशी करणार दाखवणार आहे. कशी म्हणजे कधी रस्सा भाजी पण करतो, कोणी कोरडी करतं. आज मी तुम्हाला कोरडी कशी भाजी करतात, प्रत्येकाची येतात सगळ्यांना, मग प्रत्येकाची पद्धत वेगळी असते करायची. हे बघा, आता मी त्यासाठी लसूण, पाकळ्या, मिरच्या आणि कढीपत्ता हे सगळं मसाल्याचं आपलं. आणि बघा, दोन घोसाळे आणि मुगा डाळ थोडी भिजू घालून ते मिक्स केलं असं. आता तुम्हाला दाखवते मी. आता आपण याच्यात तेल टाकून घेते. आपण कोरडीच करणार आहोत. तेल आपलं तापतंय. अशी म्हणजे याचे भजे पण छान होतात, असे कुरकुरीत भजे होतात त्याचे. आपण भजे पण खाल्ले तरी पण भज्यापेक्षा भाजी छान, तेलकट असतात भजी, त्यापेक्षा भाजी खाल्ली आपण तर ती आपल्याला चांगले उपयोग होते. मग आता मी त्यात मोहरी टाकते. जास्त साहित्य वापरायचं नसतं याला. बघा, तेल आपलं कडकडतोपर्यंत मोहरी चांगली तडतडली आपल्याला लसूण टाकायचं आहे. आता लसूण आणि इकडलं वातावरण इतकं सुंदर आहे आजचं ना, खूप छान आहे. तुम्हाला मी दाखवून आणते. बघा, असं आभाळ आलेलं आहे खूप, असं सगळं असं वाटतं आषाढ महिना सुरू आहे, असं छान वातावरण झालेलं आहे. बघा, मला रोज झाडं पाहायला फार आवडतात आणि खूप छान वातावरण असतं पावसाळ्याचं. बघा, आपली मोहरी तडतडली, आता लसूण टाकते, कढीपत्ता पण टाकून देते. आणि कोरडी भाजी खूप छान लागते याची, पण आपण जास्त मसाला वापरतच नाही त्याला. आता आपण त्याच्यात चमच्याभर हळद टाकते, अर्धा चमचा हळद टाकून घेते. आता ही घोसाळी टाकून देते मी. पाणी पण नाही टाकायचं, कारण रानचं पाणी सुटतं सगळं. पण झाकण ठेवलं की पाणी सुटतं याला. तर दाण्याचं कूट पण नाही घालायचं जास्त. चवीप्रमाणे आपलं मीठ टाकायचं अंदाजे अंदाजे. कोरड्या भाज्याला मीठ लगेच लागतं.
आता थोडं आपण याला झाकण ठेवणार आहे. बघा आता आपली घोसाळ्याची भाजी डाळ मिक्स करून केलेली बघा किती छान झाली. जास्त याला पाणी टाकायचं नसतं, आपोआपच वाफेवर होते ती. आणि हे बघा रस्सा भाजी पण केली थोडीशी, रस्सा भाजी पण अशी होते बघा. आणि ठेचा पण केला आज, भाजी आणि कोरडी भाजी आता.